साहित्य संमेलन कसे असावे याबाबत श्री रावसाहेब कसबे यांनी आज पुण्यात श्री विश्वास पाटील यांचा सत्कार करण्यात आला.
बंधू भगिनींनो, खरोखर आज मोठा आनंदाचा दिवस आहे.
त्याप्रसंगी सर्वांसमोर आपले मनोगत व्यक्त केले.
साताऱ्यामध्ये होणाऱ्या अखिल भारतीय नव्याण्णव्या अखेरी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनासाठी ऐतिहासिक आणि सामाजिक कादंबऱ्यांचे सुप्रसिद्ध लेखक आदरणीय विश्वास पाटील सर यांची एकमतानं निवड झालेली आहे. हे याचं समाधान खरोखर समाजातल्या अनेक स्तरांमधून, साहित्य क्षेत्रामधून होत आहे आणि परंपरेप्रमाणे maharashtra साहित्य परिषदेच्या वतीनं हा पहिलाच सत्कार होत आहे आणि त्यासाठी आपले मान्यवर उपस्थित झालेले आहेत. त्या मान्यवरांचं स्वागत आपण सुरुवातीला करूया. मी प्राध्यापक मिलिंद जोशी सरांना विनंती करते की त्यांनी आपले अध्यक्ष डॉक्टर राज रावसाहेब कसबे यांचं स्वागत करावं.
संमेलनं येतात, वाद होतात. वाद हे जिवंत लोकशाहीचं लक्षण आहे आणि साहित्य महामंडळ आणि संमेलनाचे अध्यक्ष या वादाला आजवर कधीही घाबरलेले नाहीत. आणि वादे वादे जायते तत्वबोध असं म्हटलंय. विचार कलहाला घाबरू नका हे तर आगरकरांनी सांगितलेलंच आहे. पण शेवटी मतभेदाचं रूपांतर मनभेदामध्ये, मनभेदाचं रूपांतर व्यक्तिद्वेषामध्ये आणि व्यक्तिद्वेषाचं रूपांतर व्यक्तीच्या सूडामध्ये होऊ नये याची काळजी समाजाने घेण्याची आवश्यकता आहे. योग आलाय की या व्यासपीठावरती साहित्य संमेलनाच्या अध्यक्षांचा पहिला सत्कार हा साहित्य परिषदेतर्फे केला जातो आणि मग ते सगळे जाहीर सत्कार स्वीकारतात. त्यामुळं काल आम्ही बातमी पाठवल्यानंतर माध्यमातूनही फोन आले की लगेच सत्कार कसा काय ठेवला. तर त्याचं कारण हे की त्यांना इतकी मागणी आली की आम्हालाही ते फोन यायला लागले. आणि मुख्य म्हणजे रावसाहेब कसबे, ज्यांनी आता वयाची ऐंशी वर्ष पार केलेली आहेत, ते पुणे आणि परिसरातच होते. त्यांनी असं सांगितलं की मिलिंद हा जर लवकरात लवकर ठेवता आला आज उद्यामध्ये तर मला पुन्हा नाशिकवरून यावं लागणार नाही. ही सगळी.
की खरं साहित्य तेच असतं की जे माणसाच्या जाणीवांचा विकास करतं आणि अशा जाणीवांचा विकास करणारं साहित्य म्हणजे मराठीतला हा विश्वास आहे. याच्यावरती विश्वास ठेवून या तरुण पिढीने त्याचं संपूर्ण साहित्य वाचलं पाहिजे. आज माझ्या आयुष्यातला एक अतिशय आनंदाचा क्षण आहे. याचं कारण एका पाटलाचा सत्कार रावसाहेबाच्या हस्ते होतो.
आपल्याला माहीत नसेल की जुन्या काळामध्ये रावसाहेब कोणाला म्हणत होते. रावसाहेब म्हणजे मामलेदार, त्याच्यानंतर फडणीस आणि त्याच्यानंतर बाकीचे लोक आणि त्याच्यानंतर पाटील. तेव्हा आता रावसाहेबाच्या हस्ते त्याचा सत्कार होतोय, हे खूप चांगली गोष्ट आहे. विश्वास पाटलांच्यावर माझं प्रेम आहे, ते काय आजचं नाही, हे त्यांना माहिती आहे. त्याच्या एका पुस्तकाचं प्रकाशन माझ्या हस्ते झालेलं आहे. आणि विश्वास पाटलाचा पहिला सत्कार मी त्यांच्या zadazadati या कादंबरीला विठ्ठलराव विखे पुरस्कार देऊन पहिल्यांदा महाराष्ट्रात केला. कारण zadazadati ते फसले होते, कदाचित ते आता इथे दिसले नसते. zadazadati ते इतके अडकले होते की कदाचित ते तुरुंगात पण गेले असते, कारण इतकी त्यांच्यावर सरकारची कृपा होती. पण मी नानासाहेब गोरेंच्या हस्ते त्यांचा सत्कार केला आणि त्यावेळी मी राजहंसच्या ऑफिसात पण आलो होतो ते पुस्तक घेऊन. नानासाहेब पण आले होते आणि त्यांचा अतिशय मोठा सत्कार त्यावेळी मी पहिल्यांदा केला. आणि मला अतिशय आनंद होतो की असा हा लेखक माझा तरुण मित्र आहे आणि तो मित्र असणं मी स्वतःला भाग्यवान समजतो. मी काही साहित्याचा विद्यार्थी नाही, मी आपला हेगेल, मार्क्स, फ्रॉइड हे सगळं वाचणारा माणूस आहे. मला याच्यामध्ये काय फारसा इंटरेस्ट नव्हता साहित्यामध्ये, पण हे सगळं वाचता वाचता जेव्हा मी एरिक फ्रॉम वाचायला लागलो त्यावेळी मला असं वाटायला लागलं की आता आपल्याला थोडंफार फार डोक्याला ताप होतोय, काहीतरी रंजनात्मक वाचायला पाहिजे. म्हणून माझ्या शेजारी महाराष्ट्रातले एक मोठे साहित्यिक राहतात, रंगनाथ पठारे, आपण कदाचित त्यांचं नाव ऐकलेलं असेल. तर मी त्यांना विचारायचो की अशा काय कादंबऱ्या आलेल्या आहेत मराठीमध्ये की ज्या वाचल्याने माझ्या डोक्यातला हा ताण कमी होईल. मग ते मला एक लिस्ट द्यायचे की ह्या ह्या कादंबऱ्या आलेल्या आहेत, ह्या ह्या कादंबऱ्या तू वाच. सुरुवातीला मी marathi सोडून इतर कादंबऱ्या वाचत होतो. म्हणजे मला असं वाटतं की मी पहिल्यांदा जे चांगलं वाचन केलं ते बंगाली साहित्यिक जे होते, ज्याने अतिशय महत्त्वाचं लिखाण केलेलं आहे, मुजरीम हाजीर नावाच्या ची कादंबरी दोन भागामध्ये लिहिलेली आहे. इतकी सुंदर कादंबरी. आणि अमृतलाल नागरची नाचो बहुत गोपाल नावाची एक कादंबरी आहे. हे नाचो बहुत गोपाल म्हणजे हे तुमचं थकले रे नंदलाला, हे त्याचं भाषांतर हे नंतर गदी माडगुळकरांनी केलेलं आहे. तेव्हा अशा कादंबऱ्या वाचत वाच वाचत होतो की ज्याच्यामुळे मला नुसती करमणूक नव्हती, तर <coughs> मला असं वाटत होतं की माझ्या विचारामध्ये काहीतरी फरक होतोय. नंतर माझ्या लक्षात आलं की खरं साहित्य तेच असतं की जे माणसाच्या जाणीवांचा विकास करतं, आणि अशा जाणीवांचा विकास करणारं साहित्य म्हणजे मराठीतला हा विश्वास आहे. याच्यावरती विश्वास ठेवून या तरुण पिढीने त्याचं संपूर्ण साहित्य वाचलं पाहिजे. <coughs> मी आपल्याला सांगतो की सध्या तरुण पिढी वाचत नाही असं म्हणतात. तरुण पिढी खूप वाचते हे आपल्याला माहिती नाही. तरुण पिढी वाचते, नाहीतर आमच्या पुस्तकाच्या तीन तीन चार चार आवृत्त्या आणि यांच्या पुस्तकाच्या पन्नास आवृत्त्या कशा काय निघतात बिगर वाचनाचे. प्रकाशक धंदेवाईक असतात, त्यांना धंदा करावा लागतो. त्यांचा धंदा चालला नाही तर लेखक कशाला लिहितील, आणि लेखकाने लिहिलं नाही तर वाचक कशाला वाचतील. म्हणून विश्वास पाटलांनी जे लिहिलेलं आहे ही अतिशय चांगली गोष्ट आहे. ज्यावेळी मी अमृतलाल नागरचं नाचो बहुत गोपाल वाचलं त्यावेळी मला असं वाटलं की मराठीत अशा प्रकारच्या कादंबऱ्या का लिहित नाहीत. बिमल मित्र सारखा माणूस ज्या कादंबऱ्या लिहितो, म्हणजे मुजरीम हाजीर सारखी कादंबरी किंवा त्याच्या इतर सगळ्या कादंबऱ्या बघितल्यानंतर मला असं वाटायचं की अशा कादंबऱ्या मराठीत का लिहिल्या जात नाहीत, का नाही लिहिल्या जात.
याचं कारण असं की मराठी साहित्यामध्ये जे लेखक झालेले आहेत त्या सगळ्या लेखकांना तपासल्यानंतर माझ्या अशा लक्षात आलं की या लेखकाची एकच कादंबरी चांगली असते, बाकीचं त्या कादंबरीच्या जीवावर तो सारखं पुढं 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 जात असतो. म्हणजे जशी कोसला आहे, कोसल्यानंतर पुढं काहीच नाही, काहीही नाही. जे सगळं आहे तोच मठ आहे, तेच माणसं आहे, तीच आहे, गावाची नावं बदलली, अमकं केलं तमकं केलं, बाकी काही नाही त्याच्यामध्ये. पण कोसला ही अस्सल कलाकृती आहे, अतिशय उत्तम कलाकृती आहे. फक्त तिच्याबद्दलचं माझं मत एवढंच होतं की त्याच्यात जे मृत्यूचं वर्णन आहे शेवटी, ते एवढ्या लहान वयामध्ये येणं माणसाला थोडंसं अवघड होतं. जर ते पुढं जरा बदललं असताना आधी खोलात जाऊन मृत्यूचं वर्णन केलं असतं तर ती कादंबरी जगातली एक महान कादंबरी झाली असती. जशी विश्वास पाटलांची ही कादंबरी पानिपत ही कादंबरी एक महान कादंबरी झालेली आहे. विश्वास पाटील यांना पहिल्यांदा मी भेटलो त्यावेळी एका साहित्य संमेलनात भेटलो होतो. तिथे एकदा एकदा भेट झाली होती. पण हे जे साहित्यिक असतात त्यांचे पण काही तोरे असतात, ते त्यांच्या तोऱ्यात चालत असतात आणि वाचक आपले त्यांच्या मागे धावत असतात. त्यामुळे वाचकाला असं वाटतं की हा माझा आवडता लेखक आहे, याच्याशी दोन शब्द आपण बोलले पाहिजेत, परंतु ते काय आपल्याला फारसा वेळ देत नाही. विश्वास पाटील हा एक असा माणूस आहे की जो लोकांच्या मध्ये रमणारा माणूस आहे. तो उभ्याने लिहितो असं आत्ताच त्यांच्या प्रकाशक सांगत होते की तो उभ्याने लिहितो. मी जेवढे जेवढे लेखन केलेलं आहे वैचारिक, माझे बारा तेरा ग्रंथ आहेत, पण ते सगळे वैचारिक आहेत, म्हणजे त्याच्यात एकही ललित लेखन नाही. आणि ललित लेखन मला करता येण्यासाठी अजिबात शक्यता नाही, कारण ललित लेखन करण्यासाठी जे एक आत्मचिंतन लागतं आणि जो एक कल्पनेचा विस्तार लागतो करायला लेखकाला, तसा तो मला करता येत नाही. कारण एखादी गोष्ट मी केली की मी पुन्हा स्वतःलाच प्रश्न विचारतो आणि असं वाटतं की आपण लिहितो ते खोटं आहे.
आणि मग त्या भानगडीत मी कधी पडलोच नाही. मीच माझं सगळं लेखन हे वैचारिक लेखन आहे. विश्वास पाटलांनी जेव्हा नेताजी सुभाषचंद्र बोसांच्यावर लिहिलं आणि अण्णाभाऊंच्यावर लिहिलं, अण्णाभाऊंच्या कादंबरीवर तर मी बोललेलोच आहे. शरद पवार होते आणि शरद पवार आणि मी त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो आणि खूप मोठी संख्या होती आणि त्यांनी ती कादंबरी अतिशय उत्तम लिहिलेली आहे. तेव्हा आता ते साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झालेले आहेत. ही गोष्ट चांगली आहे. हे साहित्य संमेलनाबद्दल आता जसं आमच्या मिलिंदरावने सांगितलं की साहित्य संमेलन हे असं आहे तसं आहे, ही चर्चा होते, वादग्रस्त होतं. प्रत्येक साहित्य संमेलन हे वादग्रस्त झालंच पाहिजे. जे साहित्य संमेलन वादग्रस्त होणार नाही ते तेरी भी चूप मेरी भी चूप असं काहीतरी, ते आळीमेळीचं असं काहीतरी चुकली असं काहीतरी होण्याची शक्यता आहे. ते वादग्रस्त झालंच पाहिजे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, साहित्य संमेलन जे आहे तो आनंदोत्सव झाला पाहिजे. आनंदोत्सव. हे परिसंवाद फेरिसंवाद जे असतात ना, कोणी ऐकत नसत, कोणी नाही ऐकत. हे परिसंवादामध्ये मी पाहिलेलं आहे अनेक वेळा की परिसंवादाच्या मंडपामध्ये वक्ते सहा असतात आणि श्रोते पाच असतात. पण तिकडे एखादा दुसरा चांगला कार्यक्रम असला, म्हणजे काही कलांचा कार्यक्रम असला, तर तिकडे भरपूर लोक असतात. तेव्हा साहित्य संमेलन हा उत्सव असला पाहिजे, जोरदार उत्सव असला पाहिजे. मला आठवतंय की नेल्सन मंडेला ज्यावेळी तुरुंगातून सुटले त्यावेळी दक्षिण आफ्रिकेतले लोक दोन दिवस नाचत होते सारखे रस्त्यावरती. साहित्य संमेलन हे एक असं संमेलन आहे जे वर्षातून एकदाच होतं. आता अलीकडे दोन दोनदा तीन तीनदा व्हायला लागलेले आहे, नाही व्हायला लागले, एकदा काहीतरी झालेले आहे, दोनदा असं काहीतरी व्हायला लागलेलं आहे. तर ते साहित्य संमेलन एकदाच होऊ द्या. आता तुम्ही त्या साहित्य महामंडळाचे अध्यक्ष आहात, एकदाच ते होऊ द्या आणि तो आनंदोत्सव होऊ द्या. त्याच्यामध्ये तुम्ही आदिवासी कलावंतांना बोलवा, आणि ज्यावेळी हा अध्यक्ष गाडीतून उतरेल त्याच्या पुढे हे आदिवासी नाचतील आणि त्याची मिरवणूक काढा, अशी मिरवणूक काढा की सगळं गाव दणदणून गेलं पाहिजे की इथं काहीतरी चाललेलं आहे, काहीतरी मोठं होत आहे. आता ह्याच्याबद्दल मी खूप बोलेल, जास्त काय बोलणार नाही. त्याला मी वाचवलेले आहे, त्याला मी संरक्षण पण दिलेलं आहे आणि त्याच्यावर तितकंच प्रेम पण केलेलं आहे, मनापासून प्रेम केलेलं आहे. तेव्हा असा हा माझा धाकटा मित्र या साहित्य संमेलनाचा अध्यक्ष सातारला झाला की जिथे एक साहित्य संमेलन झालं होतं दुर्गाबाई भागवतांच्या अध्यक्षतेखाली, त्या साहित्य संमेलनाला मी उपस्थित होतो आणि यशवंतराव चव्हाण आलेले होते आणि दुर्गाबाई काही यायला तयारच नव्हत्या स्टेजवर, कारण त्यांना कुठलाही राजकीय माणूस स्टेजवर नको होता. आणि त्या गोव्याच्या मुख्यमंत्री त्याच्या उद्घाटक होत्या. नरहर कुरुंदकरांची माझा फार स्नेह होता. आम्ही पण कुरुंदकरांच्या बरोबर गेलो, दुर्गाबाईंची खूप समज काढली आणि दुर्गाबाई शेवटी शेवटी त्या संमेलनाला आल्या आणि ते संमेलन पार पडलं. तेव्हा सातारकरांच्या संमेलनाच्या माझ्या आठवणी फार चांगल्या नाही आहेत, पण हे संमेलन आमचे कुलकर्णी उत्तम पद्धतीनं करतील याच्याबद्दल माझ्या मनात किंचितही संदेह नाही. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं या माझ्या तरुण मित्राचं मी हार्दिक अभिनंदन करतो आणि त्याने महाराष्ट्रात खूप फिरावं आणि तरुण मुलांना विश्वास द्यावा की तुम्ही सुद्धा लिहू शकता, तुम्ही खेड्यात राहिलेले असलात तरीही लिहू शकता आणि कोणीही लिहू शकतो. लिहिणं ही कोण्या एका जातीची, एका वर्गाची, एका लिंगाची अशी मक्तेदारी नाही आणि ही मक्तेदारी मोडून काढण्याचं काम करणाऱ्यांच्या पैकी एक ते आहेत आणि म्हणून हे काम त्यांनी पुढे अधिक रेटावं, अधिक विकसित करावं, ज्याच्यामुळे महाराष्ट्र साहित्य परिषदेसारख्या संस्था आहेत ज्या ग्रामीण भागात जातात आणि तिथल्या मुलामुलींना एकत्र करून छोटी छोटी संमेलनं घेतात आणि त्यांना साहित्याबद्दल अनेक गोष्टी समजावून सांगून साहित्य लेखन करणं किती महत्त्वाचं आहे ही गोष्ट ते समजावून सांगतात. तेव्हा साहित्य नावाची जी गोष्ट आहे हा नुसता संवाद नसतो.
हा नुसता समाजाशी संवाद नसतो, हा नुसता निसर्गाशी संवाद नसतो, तो स्वतःशी पण संवाद असतो. आणि ज्यावेळी तो स्वतःशी संवाद होतो तिथे प्रश्न निर्माण होतात आणि तिथून खऱ्या अर्थाने जेव्हा प्रश्न निर्माण होतात ते सोडवण्यासाठी जे लिहिलं जातं त्याला साहित्य म्हणतात. हे साहित्य असतं आणि असं उत्तम साहित्य या माझ्या धाकट्या मित्राने लिहिलेलं आहे. त्याला आपल्या सर्वांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्याचं हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद.